काय सांगचाल आता हल्ल्याबद्दल?
शिरवळ इथले आमचे सहकारी पत्रकार मित्र मुराद पटेल यांच्यावर अज्ञात इसमांनी काल रात्री प्राणघातक हल्ला केला आहे. आता आम्ही सगळे सातारा जिल्ह्यातले सातारा जिल्हा पत्रकार संघाचे सगळे पदाधिकारी आम्ही आता जोगळेकर हॉस्पिटलला आलोय. आम्ही पाहिली मुरादची कंडिशन. मुरादवर जो काय हल्ला झाला आहे तो त्याला मारण्याच्या म्हणजे मारून टाकण्याच्या बेतानच झालेला हल्ला दिसतो. एवढा एवढे प्रचंड वार त्याच्या मानेवर, पाठीवर, पाठीमागच्या सर्व भागांवर आहेत. हे पाहिल्या तर अशा पद्धतीनं ही फार मोठी फार मोठा हिंसाचार म्हणावा लागेल आणि हा हिंसाचार भयानक आहे. विशेषतः गेली अनेक वर्षे सातारा जिल्हा प पत्रकार संघ असेल किंवा मराठी पत्रकार परिषद असेल, महाराष्ट्रामधील पत्रकारांच्या वर होत असलेल्या हल्ल्यांच्या विरोधामध्ये सातत्यानं आक्रमक आंदोलनं करत आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये हा कायदा फक्त कायदा मंजूर होतोय, त्याची अंमलबजावणी झालेली दिसत नाही आणि अंमलबजावणी न झाल्यामुळे अशा पद्धतीनं गुन्हेगार निर्डावलेत आणि ते खूप सामाजिक हेतूनं काम करणाऱ्या पत्रकारांवर हल्ले करताना दिसत आहेत आणि हे हल्ले अद्यापही रोखले जात जाऊ शकत नाहीत. ही फार मोठी शोकांतिका आहे. मुरादवर हल्ला झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी सातारा जिल्हा पोलीस प्रमुख तेजस्वी सातपुते यांच्याशी चर्चा केल्यानंतर या घटनेचा तपास सुरू झाला आहे. गुन्हेगार सुद्धा डिक्टेट होत आहेत, पोलीस यंत्रणा तडफेनं काम करते, मात्र हे हल्ले करण्याची मानसिकता समाजातील गुन्हेगारांची अद्यापही कमी झालेली नाही आहे. हे फार मोठं फार मोठी भयानकता आहे असं म्हणावं लागेल. सातारा जिल्हा पत्रकार संघ आणि मराठी पत्रकार परिषद या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करते. माझ्या समवेत आमचे सगळे सहकार्यांनी, विशेषतः खंडाळा तालुका पत्रकार संघाचे सुद्धा सगळे सहकारी इथं उपस्थित आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी या घटनेचा निषेध केला आहे आणि अशा पद्धतीच्या घटना भविष्यकाळात जर सातत्यानं होत राहिल्या तर आम्ही खूप तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा या निमित्तानं आम्ही देतोय.